फुगडी खेळता खेळता चवळी झाली काळी, हत्तीच्या सोंडेला मोत्यांची जाळी, चाळीला शोभा घुंगरांची, काकांची फुगडी तिथली ती. आपल्याला माहिती आहे की डोहाळे जेवण म्हणजे तिला काय खायला प्यायला आवडतं ते विचारणं आणि ते करून देणं इतक्या पुरता मर्यादित हा विषय नाही आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये त्याला खूप महत्व आहे, त्याच्या मागे काही शास्त्रीय बैठक सुद्धा आहे. ते थोडंसं जाता जाता सांगणार आणि पुढच्या उरलेल्या डिलिव्हरीपर्यंतच्या काळामध्ये तुला आणखीन काय चांगल्या चांगल्या गोष्टी करता येतील जेणेकरून बाळावर त्याचे सुंदर संस्कार होतील, तर या दृष्टीनं थोडंसं मार्गदर्शन करणं असा ह्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. ह्याच प्रिया सासरघरी प्रवेश केला आणि त्यावेळची तिची मनस्थिती कशी होती याचा एक अंदाज घेण्यासाठी आपण बघूयात काय म्हणतात ते. सप्तपदीची सात पावलं आणि हाती हात सख्याचा, सहज घेतला मीच विणाया गोफ सुरेख नात्यांचा. हा नात्यांचा गोफ प्रियांकाने इतका सुंदर विणला की म्हणूनच आज एवढ्या संख्येने तुम्ही सगळेजण तिच्या या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आला आहात. सासरच्या घरी, सासरच्या घरी गृह प्रवेश मी करी, घनश्याम सखा हरी, घनश्याम सखा हरी, घनश्याम सखा हरी, घनश्याम सखा हरी, घनश्याम सखा हरी. आई बाबा बहीण माझी, सासरची ही मंडळी राजी. आई बाबा बहीण माझी, सासरची ही मंडळी राजी.
त्याची साथ मला आणि सखा जोडीला, गोडी संसाराची न्यारी. घनश्याम सखा हरी, घनश्याम सखा हरी, घनश्याम सखा हरी, घनश्याम सखा हरी. 15-16 त्याच्या घरची मंडळी, ती जमली सारी माझ्या भोवताली. त्यांनी घेरले मला आणि छेडिले त्याला, मग लाजले मी भारी. घनश्याम सखा हरी, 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 घनश्याम सखा हरी. ही काही दोन व्यक्तींमधली घटना नाहीये, तर ती एक सामाजिक घटना आहे. कारण दोघांचं लग्न झालं तरी त्याचा परिणाम समाजावर होत असतो. कारण मुळामध्ये दोन कुटुंब जोडली जातात, दोन व्यक्ती तर जोडल्या जातातच, पण दोन कुटुंब जोडली जातात. आता त्याचीच परिणती म्हणून आज एवढ्या संख्येने इथे सगळेजण उपस्थित आहेत. आणि म्हणूनच लग्नाच्या वेळेला विवाहाचा जो विधी असतो त्याच्यामध्ये जी सप्तपदी असते, त्या सप्तपदीमध्ये वेगवेगळ्या पावलावर वेगवेगळं वचन प्रतीक प्रियांकाला मागत होता आणि त्या त्या वेळेला प्रियांकाने ते वचन त्याला दिलेलं आहे. त्यातली बाकीची वचनं सोडू, पण त्यातलं जे पाचवं पाऊल होतं त्यावेळेला जे वचन दिलं होतं की माझ्या कुटुंबाचा उद्धार करणारी हो, याचाच अर्थ वारस त्याला देणारी हो. तर हे सगळं करण्यासाठी म्हणून कटिबद्ध असलेली प्रियांका या ठिकाणी वंशवृद्धीसाठी बऱ्याचदा हल्ली मुलींना असं वाटासाठी देतो असं वचन देत आहे आणि त्या वचनाची पूर्ती कन्यादानाच्या वेळेला करताय. आणि मी माझी मुलगी तुमच्या मुलाला तुमच्या वंशाची वृद्धी होण्यासाठी देतो, म्हणजे केवढा मोठा गर्भितार्थ त्याच्या मागे आहे. त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे. तर अशासाठी दिलेली आणि अर्थातच जे वचन तिने दिलंय त्या वचनाची पूर्ती ज्या वेळेला होती असं दोन्ही कुटुंबांना समजलं, अर्थातच खूप आनंदाची गोष्ट होती. आणि या दोघांच्याही विवाहानंतर हे पुढचं पाऊल एकत्र येणं, अर्थातच तोपर्यंत प्रियांकाने सासरघरी आपलं एक निश्चित स्थानही निर्माण केलं होतं, सगळ्यांशी छान जुळवून घेतलं होतं. ही जुळवून घेण्याची कला तिला साधली तरी कशी हे आपण बघूया.
फुगड्या हा जो प्रकार असतो ना, तो जुळवून घेण्याची कला शिकवणार आहे. आपल्याला माहिती आहे की दोन राष्ट्र किंवा दोन व्यक्ती काहीही असलं तरी मैत्रीसाठी आधी हात पुढे करतात. हस्तांदोलन होतं आणि मग ठरवलं जातं. आताच आपल्याला G20चा जो काही सोहळा झाला त्याच्यामध्ये प्रत्येक राष्ट्राच्या प्रमुखाला पंतप्रधानांनी आपल्याला सारखीच ट्रीटमेंट दिली नाही हे लक्षात आलं असेल. त्यामुळे कुणाशी हस्तांदोलन करून पुढे जायचंय आणि कुठे थांबायचंय हे सुद्धा नेमकेपणाने कळतं आणि हेच इथेही दाखवलंय. बघूया. चहा बाई चहा, गवती चहा, मैत्रिणी मैत्रिणीची फुगडी पहा, पहा तर पहा नाही तर उठून जा, आमच्या फुगडीला जागा द्या बाई जागा द्या. त्या माणसांची सारखंच सख्य मैत्री आपली होतेच असं नाही. तर त्यावेळेला काही वेळेला आपण नुसताच अंदाज घेतो. सासर घरी गेल्यानंतर ह्या सगळ्या ट्रिक्स मुलींना वापराव्या लागतात की कोणाच्या बरोबर आपलं जमणार आहे आणि कोणाबरोबर आपलं तेवढंच लांबून हाय हॅलो बस एवढं पुरे झालं, तर हे सुद्धा ठरवावं लागतं. म्हणून काही वेळेला एकच हात हातात दिला जातो आणि बघितलं जातं ऊब किती आहे आणि मग पुढचं पाऊल टाकायचं की नाही ठरवलं जातं. आणि हेच ठरवणारा असा हा खेळाचा प्रकार आहे. एका हाताची फुगडी, मामा देतो लुगडी, मामीचा भारी तोरा, मामा म्हणतो बिचारा. तुम्ही म्हणाल डोहाळ जेवण आणि फुगड्यांची काय आवश्यकता, तर इथे आधी मुळामध्ये नातं निर्माण करणं, कारण आता दोनाचे तीन होणार आणि एक फक्त बाळ घरात आलं की इतकी नाती वाढणार. लगेच ती आधी सासरी गेल्यानंतरच कुणाची तरी मामी, कुणाची तरी मावशी, कुणाची तरी काही असे वेगवेगळी नाती जोडली आहेत. आता आणखी थोडीशी दृढ होणार. पण प्रतीकचा हात हातात घेऊन ती जरी घरात तिने प्रवेश केला असला तरी बाकी मंडळी आहेतच ना घरात, त्यांच्याशी सुद्धा जुळवून घेण्याची कला तिला साधली पाहिजे. आणि ती तिने कशी साधली ते बघूया. आता तिघं म्हणजे आणखीन एक कोणीतरी तिसरं येणार. आता तर खऱ्या अर्थाने त्यांच्या संसारात तिसरी व्यक्ती येणार आणि तिला सामावून घेण्यासाठी थोडी मुरड घालावी लागणार, थोडी काही काही गोष्टी आपल्या आवडीनिवडी सुद्धा बाजूला ठेवाव्या लागणार.
Thank you.
याचीच जाणीव जणू काही ह्या याच्यातनं दिली जाते. फुगडी खेळता खेळता जमीन झाली काळी, फुगडी खेळता खेळता जमीन झाली काळी, हत्तीच्या सोंडेला मोत्यांची जाळी, जाळीला शोभा घुंगराची, पहा ही फुगडी तिघींची बाई तिघींची.